हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहाटेचे साडेपाच वाजले, मी पाच वाजता उठले. तर बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते बघा, अजून किती अंधार आहे आणि आता थंडी म्हटल्यानंतर आहे ना लवकर उजाडत पण नाही. तर इथं उठल्यानंतर आहे ना सर्वात आधी घराच्या बाहेरच्या सर्व काही लाईटी लावून देते, कारण आहे ना उठल्यानंतर मला बाहेर जायला लागतं. जे जाळं वगैरे घराला थोडंफार यायला असतं ना, दररोजच तुम्ही जाळं किती काढा पण थोडंफार का होईना जाळं येतं आणि सकाळच्या लाईटीमध्ये ना ते जाळं सर्व काही दिसतं. त्याच्यामुळं ते जाळं आहे ना दररोज सकाळी उठल्यानंतर आहे ना बाहेरचं जाळं वगैरे असते ना ते काढून टाकते. तर इथं माझी आंघोळ झाली आहे आणि चहा पण घेऊन झाला, गरम पाणी पिलं, चहा घेतला. आता बा घराच्या बाहेरचे आजूबाजूचं सर्व काही झाडझटक करून घेते. पहाटेचे सव्वा सहा वाजले. आधी क्लासला चालला आहे, त्याचे साडेसहाला क्लास असतो, तर स्कूटीच घेऊन जातो. सकाळी सकाळी कसं अंधार पण राहतं पायाने जायला, तर मग त्याला आम्ही सांगितलं आहे का स्कूटीच घेऊन जा जा. तर इथं मी आत्ता आले किचनमध्ये आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. सात वाजले तर माझे ना घरातले भरपूर कामं आवरून झाले. दोन दिवसापासून आहे ना थोडं रुटीनमध्ये बदल झाला आहे. इतकं लवकर मी स्वयंपाकाला लागत नाही. आठ वाजता माझा स्वयंपाकाला सुरुवात होते सकाळी, पण आधीची शाळा आहे ना आता आठला सुरू झाली आहे. तर मग म्हटलं चला आता आपल्या रुटीनमध्ये पण थोडंफार बदल करूया. तर त्याला आहे ना आजपासूनच आठ वाजता शाळेत जायचं आहे. सातला स्वयंपाकाला सुरुवात केली. घरातले भरपूर कामं आवरून झाले आणि सोफा वगैरे व्यवस्थित करून घेतला आहे, बेड व्यवस्थित करून झाला. पीठ भिजवते पोळ्या करायला, म्हणजे पीठ कसं दहा पंधरा मिनटं भिजल्यानंतर आहे ना पोळ्या पण छान येतात. भांडे आहे ना रात्रीचे घासलेले ते लावून द्यायचे, पण आता ते जरा उशिरा लावते. दररोज कसं मी आठला स्वयंपाकाला लागते ना, त्याच्यामुळं मग माझे भांडे वगैरे लावून होतात. पण आजपासून बघूया आता किती दिवस शाळा आहे तोपर्यंत आहे ना हे रुटीन असंच राहणार आहे. तर चला आधीची शाळा सकाळी शाळा आठला झाल्यामुळे ना माझे पण कामं आहे ना एवढे लवकर आवरतात ना का नऊपर्यंत साडेनऊपर्यंत पूर्ण किचन माझं आवरून होतो. असं वाटतं का आत्ता मला स्वयंपाकाला सुरुवात करायची, रात्रीचा आवरलेला किचन आहे का काय. तर झाडझटक झाल्यानंतर वरती स्लॅबवर गेले होते, कॉलमला पाणी मारायचं होतं आणि थोडीशी पॅरापीट वाल घातली ना तिला पण पाणी मारायचं होतं. तर पाणी वगैरे कॉलमला मारून आणि स्लॅबमध्ये पाणी सोडून दिलं आहे, कारण एकवीस दिवस स्लॅबला पाणी पाहिजे होतं ना, त्याच्यामुळं पाणी सोडून दिलं आहे. आणि मी मग पीठ भिजवायला आले खाली, पीठ वगैरे भिजून झालं आहे. आता भाजीची तयारी करून घेते. भांडे तर जरा आता उशिराच लावणार आहे, सर्वात आधी स्वयंपाक.
कसं पावणे आधीला पावणे आठला शाळेत जायला लागेल, तर शाळेत जायच्या आधी ना त्याला मी भाजीपोळी खायला पण देते, खाऊन पाठवते. मुलांचं कसं शाळेत गेले वेळ नाही भेटला किंवा जरा मधल्या सुट्टीत खेळण्यात वगैरे राहिलं ना तर मग ते कधी कधी डब्बा पण तसाच राहतो. त्याच्यामुळे ना मी त्याला घरून खाऊनच पाठवते आणि टिफिन पण सोबत देते. तर इथे ना आता भाजीची तयारी करून घेते. आता बघते भाजीला काय करायचं काय नाही. आणि रात्रीच मी सर्व काही तयारी करून ठेवली होती. त्यांनी मला ना आदल्याच दिवशी सांगितलं होतं का मम्मी उद्यापासून माझी शाळा आठ वाजता आहे, त्याच्यामुळे ना मग म्हटलं चला भाजीची वगैरे ह्या काही गोष्टींची पूर्वतयारी आपण करून ठेवू. छानपैकी कांदा परतून घेतला आहे. माझ्या आधीला आहे ना शेवभाजी आवडते मी बनवलेली, तर त्याला आहे ना शेवभाजी टिफिनला देते. कांदा तेलामध्ये छान परतून घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा आहे. लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, धना पावडर, जिरे सर्व काही मसाल्यामध्ये टाकून घेते, मिक्स करून घेते. दोन टोमॅटो घेतले, एकदम बारीक कापले आणि दोन पाण्याने धुवून घेतलं, म्हणजे ना टोमॅटोंचा ना आंबटपणा निघून जातो. तर ते पण मसाल्यामध्ये टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. एकदम व्यवस्थित मिक्स करायचे आणि गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाण्याचा वापर मी शक्यतो स्वयंपाकामध्ये करतच नाही. गरम पाण्याने ना भाज्यांना पण मस्त चव येते. तर इथे ना गरम पाणी केटलमध्ये करून घेतलं होतं, पण ते तांब्यात ओतून ठेवलं होतं. पुन्हा मला पाणी ठेवायचं होतं गरम. झाकण ठेवून देते, जरा वेळ शिजून देते, म्हणजे कसं टोमॅटो पण एकदम व्यवस्थित शिजतील. पीठ पण मस्त भिजलं आहे, कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं झाले पीठ छानपैकी भिजले. आता पोळ्या पण करायला सुरुवात करते. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. माझे ना स्वयंपाकाचं असंच असतं का सर्वात आधी ना मी भाज्या, वरण, भात हे सर्व काही करून घेते, शेवटला पोळ्या ठेवते. म्हणजे काय होतं, एकीकडे आपण पोळ्या बनवीत असलो तर एकीकडे वाढून देता येतं. मुलं वगैरे घरातले माणसांना कुठे बाहेर वगैरे जायचं असलं ना तर ते खाऊ पण शकता. तर इथं माझी भाजी पण तयार होत आली. आता त्याच्यामध्ये फक्त शेव टाकायची आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर एकीकडे भाजी तयार होते, आता एकीकडे पोळ्या बनवून घेते. टोमॅटो जरा आहे ना मॅशरनी मॅश करून घेतले, म्हणजे काय होतं ते गळतात आणि भाजी पण एकदम छान लागते. तर आता नाही ते डिशमध्ये शेव काढून घेतली आहे, शेवभाजीचीच शेव आहे. तर भाजीला पण छान अशी उकळी आली, त्या उकळीमध्ये शेव टाकून देते, व्यवस्थित मिक्स करते, एक उकळी देऊन घेते आणि गॅस बंद करते, वरतून कोथिंबीर टाकते.
पावणे आठ वाजले, आधीची भाजीपोळी खाऊन झाली. आता त्याला टिफिन भरून देते. जरा वेळ पोळ्या बंद ठेवते. आणि सोमवार ते शुक्रवार माझ्या इथं असाच स्वयंपाक असतो, वरण भात भाजीपोळी, कधी भाजीपोळी पण उपमा पोहे इडली वगैरे ना हे शनिवार रविवारच असतात. आम्ही दररोज जेवायला दुपारी घरीच येतो, त्याच्यामुळं वरण भात भाजी पोळी, कधी भाजी पोळी पण, कारण दिवसभर आमच्या पण ऑफिसमध्ये खूप गर्दी असते. तर कसं जेव्हा गर्दी कमी होते ना त्यावेळेसच आम्ही जेवायला येतो. तर असं काही नाही का कधी आम्हाला वाटलं तेव्हा आम्ही जेवण करायला येतो, असं नाही. जशी गर्दी कमी होईल, अडीच वाजो तीन वाजो, त्यावेळेस आम्हाला जेवायला यायला लागतं. त्याच्यामुळे सकाळी भाजी पोळी पोट भरून खाऊन घेतलं ना का मग दुपारपर्यंत काही टेन्शन नसतंय. तर पावणे आठ वाजले, हे पण मॉर्निंग वॉकवरून आले. हे पण आता आंघोळीला गेले. आंघोळीच्या आधी ना ते पाणी मारायला जाणार होते, पण मी म्हटलं वरती मी कॉलमला वगैरे पाणी मारून आले, त्याच्यामुळे तुम्ही आंघोळ करून घ्या. आणि मग माझं सर्व काही काम आवर आवरल्यानंतर आहे ना ऑफिसला जायच्या आधी ना मग म्हटलं आपण पुन्हा एकदा कॉलमला पाणी मारायला जाऊ. तर इथं मी आता बाजरीच्या भाकरी बनवते. दोन बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. मला आहे ना गरम बाजरीची भाकर आणि दूध आहे ना खूप आवडतं, त्याच्यामध्ये साखर टाकून. तर मला आज आहे ना बाजरीची भाकरीच खायची आहे. कालच मी बाजरीचं दळण पण केलं आहे, ज्वारीचं पण केलं आहे. तर इथं पोळ्या पण माझ्या झाल्या आहे. आधी पण शाळेत गेला, आता ह्या आंघोळ करतात तोपर्यंत मग म्हटलं चला भाकरी बनवून घेऊ. तर इथं माझा सर्व काही स्वयंपाक झाला आहे. अजून एक भाजी बनवायची आहे, तर कोबीची भाजी बनवणार आहे, पण आता हे सर्व काही आवरल्यानंतर बनवील. यांची आंघोळ झाली, यांनी सूर्याला पाणी घातलं, तुळशीला पाणी घातलं. आणि आजकालच नाही तर कमीत कमी सहा ते सात वर्षापासून दररोज सूर्याला पाणी आणि तुळशीला पाणी घालतात. तर इथे ना मी आज सोफ्याचे कवर बदलले आणि उशांचे पण कवर बदलले. तर हे धुवायला टाकते. आणि उशांना आहे ना खूप दिवसानंतर हे कवर घातले, तर खूप छान वाटतं. आज काहीतरी वेगळाच सोफा दिसतो. पावणे नऊ वाजले, अर्धा किचन आवरून झालाय. इथून हो येते, इथून इकडेच धुवायचा बाकी राहिला आहे. आणि कोबीची भाजी बनवायची आहे. कॉलमला पाणी मारून येतो. हे वरती गेले पाणी मारायला, तर आता मी पण जाते. पाणी मारून झाल्यानंतर मग कोबीची भाजी बनवते. ठेवली, आता झाकण ठेवते. लॉक लावून घेतलंय कारण तिसऱ्या मजल्यावर जायचंय. तर आधी पण शाळेत गेलाय. पाणी मारून आल्यानंतर भाजी घालते. थोडा किचन पण धुवायचा बाकी आहे, तो पण धुवल. पावणे नऊ वाजले, आमचा दोघांचा पण नाश्ता झालाय. दूध आणि बाजरीची भाकरी आम्ही दोघांनी पण खाल्ली. मस्त गरम बाजरीची भाकरी आणि दूध खूप छान लागतं. एखाद्या दिवशी बाजरीची भाकर केल्यानंतर आहे ना नक्कीच खाऊन बघा. तर आज मला पण ऑफिसला जायचं आहे. सकाळी सकाळी टेरेसवर साचलेलं पाणी इतकं थंड असतं आणि बोरला आलेलं पाणी गरम का हो? हे बघा इथे नाही कॉलम बांधले कशासाठी हो सांगा?
हे पाण्याच्या टाकीसाठी.
पाण्याची टाकी बनवायची आहे आर सी सीमध्ये, त्याच्यामुळे ना हे कॉलम वगैरे बांधले, खालची जागा रिकामी राहणार आहे आणि पाण्याची टाकी वरती जाणार आहे. मग इथे आम्हाला चोपाळा लावायचा आहे तर त्याचं पण करून घ्यायचं आहे. आणि इतकं थंडगार पाणी आहे. पावणे नऊ वाजलेत सकाळचे. बघा बाहेरचं वातावरण किती मस्त वातावरण आहे. ही टाकी फक्त आमच्यासाठीच बनवायची आहे आणि भाडेकऱ्यांना ज्या आहेत ना त्या टाक्या द्यायच्या आहे. काही नवीन टाक्या आणायला लागतील. प्रत्येकाला वेगवेगळी सेपरेट टाकी दिल्यानंतर आहे ना घरमालकाला पण त्रास नसतो. मग जेच त्याच्या मीटरमधून कोणी किती पाणी वापरा,
काय पण घरी पडेल. हा,
कसं वापरा, मग ते काही टेन्शन नसते. आणि ही फक्त आमच्यासाठी किती हजार लिटरची राहणार आहे हो ही टाकी?
पाच हजाराचे आहे.
पाच का? म्हणजे अजून नक्की सांगता येत नाही, पाच राहते का सहा राहते? हा हां
पाच हजार लय झाले.
मग
बादली का
आजपासून पॅरापीट वाल बांधायला पण सुरुवात करणार आहे. कालच करणार. हा आजपासून पॅरापीट वालला पण सुरुवात करणार आहे. आणि किनारीला एक विटाचा थर देईल, म्हणजे हे पाणी स्लॅबमध्ये साचून राहायच्यासाठी, त्याच्यामुळे इथून तिथून एक विटाचा थर लावलाय.
आज मीच ना निलेश पोती आणतो.
हा असतील तर
हा, मी याला बांधतो. गरज नाही एवढी, पण ते नाही तर थंडीचे दिवस आहेत ना.
तेवढं आहे का? लगेच भरून घेऊ.
दे वरतून. मी येऊ का?
हां चला. किती ती तेवढी
डोक्याला ताण नको.
सावकाश सावकाश. इथं माझा किचन पूर्ण आवरून झाला आहे आणि बेसिन तुम्ही बघाल ना तर चिकट दिसतंय. बेसिन काही मी घासलं नाही, तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी बेसिन कशाने घासते आणि घासल्यानंतर खूप छान निघतंय. तर इथं ह्या डब्यामध्ये निरमा आहे, जे आपण कपडे भिजत घालतो ना ती निरमा आहे. कोणती असो, व्हील असो, रिन असो, कोणतीही निरमा असो, ती थोडीशी बेसिनमध्ये टाकायची आणि न पाणी टाकताय ना व्यवस्थित हाताने ना चोळून घ्यायची तळ हाताने, खूप छान बेसिंग निघतं. म्हणजे ना तुम्हाला घासणी वगैरे पण लावायची गरज येणार नाही, एवढं छान निघतं आणि तेलकटपणा पण निघून जातं, त्याचं स्टील आहे ना एकदम छान चमकतंय. तर आता मी तुम्हाला आहे ना पूर्ण बेसिंग स्वच्छ घासून दाखवते. आणि बघा मी पण घासणीचा वापर वगैरे केलेला नाही, फक्त हाताने चोळलं आहे. आता पाण्याने धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. कितीही तेलकट चिकट बेसिंग असो, कितीही खराब असो, पण आपल्या किचनमधलं बेसिंगला आहे ना तुम्ही निरमा लावा. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच ही टिप्स फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला. तर मी बेसिंग आहे ना निरमाने स्वच्छ घासते, त्याच्यामुळे ना चिकट वगैरे तेलकट काहीच राहत नाही. ह्या व्हिडिओपासूनचे जे काही पुढचे व्हिडिओ येतील ना प्रत्येक व्हिडिओमध्ये ना एकतरी आपल्या घरातली टिप तुम्हाला मी नक्कीच देणार आहे. तर बघा किती छान बेसिंग निघालंय. तेलाच्या डब्याचं झाकण आहे ना हे चिरलं आहे, बाटलीसारखं आहे ते चिरलं आहे, तर तेल ओतता येत नाही. तेल म्हणजे किटलीत वगैरे कशात ओताय गेलं ना का ते खाली सांडतंय. तर चला आता मी एक आयडिया करणार आहे. हा छोटासा एक पाईप आहे, हा याच्यामध्ये टाकते, असा टाकते आणि त्या पाईपाने तेल काढणार आहे. किटली घासलेलीच आहे, आता बेसिंगमध्ये ठेवते. म्हणजे का हो कसं काय आता हे बघा असं तेल घेतलंय काढायला. बेसिंगमध्ये इथं किटली ठेवले आणि एकदम बारीक धार आहे, पण असं ओतताच येऊ नाही राहिलं. ते झाकण प्लास्टिक आहे, म्हणजे बाटलीचं झाकण आहे ते, आणि ते ना तुटून गेलंय. तेल ओतायला गेलं का सर्व तेल खाली सांडतंय. त्याच्यामुळे म्हटलं चला असं काहीतरी आयडिया आपण करू, तर छान आयडिया झाली. यालाच आपण जुगाड म्हणू शकतो. माझे किचनवरचे सर्व काही कामं आवरले. साडेनऊ वाजले, आता हे निघाले ऑफिसला जायला. तर यांची तयारी वगैरे झाली. एकीकडे बातम्या बघताय, एकीकडे ऑफिसला जायची तयारी झाली. नऊ वाजून पंचवीस मिनटं झाले. देवांची आंघोळ घालायची, देवपूजा करायची आहे. हे देवांच्या पाया पडले आणि ऑफिसला जायच्या आधी ना न चुकता देवांच्या पाया पडणार, त्याच्यानंतरच ऑफिसला जाणार. मुलं पण शाळेत जायच्या आधी ना देवांच्या पाया पडणार, आमच्या दोघांच्या पाया पडणार, त्याच्यानंतरच शाळेत जाणार.
साहेबांची मस्त तयारी झाली होती, तर मग म्हटलं चला तुमचे ना फोटो काढूया. तर त्यांचे फोटो काढले आणि त्यांना कळलंच नाही मी त्यांचा व्हिडिओ पण काढला. पाण्याची बॉटल वगैरे त्यांना भरून दिले. मग जाताना मी रिकामीच जाते, पाणी वगैरे सगळं त्यांच्यासोबतच देऊन टाकते. आता ते पण निघाले ऑफिसला आणि खूप दिवसानंतर तुम्हाला आहे ना मॉर्निंग रुटीन पण दाखवलं आहे. तर बघा माझे ना साडेनऊ पावणे दहापर्यंत एवढे सारे कामं आवरले. लवकर उठण्याचा आहे ना हाच एक फायदा असतोय. हे गेले ऑफिसला, यांचं सगळं आवरून यांना काढून दिलं ऑफिसमध्ये. आता मी कोबीची भाजी टाकते बनवायला आणि देवपूजा करून घेते. म्हणजे मग माझं पण सगळे काही कामं आवरले. साडेनऊ वाजले, मला पण ऑफिसला जायचे. कोबीची भाजी गॅसवर शिजते, तर मग म्हटलं चला आधी ना झाडून घेऊया. हॉल आणि बेडच राहिला होता, देवखोली आणि किचन झाडून झाला होता. तर आता झाडझटक करून घेते, त्याच्यानंतर देवपूजा करते. आजपासून मला पण ऑफिसला जायचं आहे. दिवाळीच्या आठ दहा दिवस आधीपासून मी ऑफिसला जात नव्हते, तर आत्तापर्यंत ऑफिसला जात नव्हते, कारण आहे ना ऑफिसमध्ये जरा गर्दी कमी राहायची. मध्ये आता इलेक्शन होतं, त्याच्यानंतर सोंगण्या होत्या दिवाळीनंतर आहे ना शेतकऱ्यांचे शेतातले कामं वगैरे असतात, तर मग ऑफिसला पण गर्दी कमी राहायची. तर हे म्हणे का आता तू घरीच राहा, घरी पण काम चालू होतं, त्याच्यामुळं घरी लक्ष वगैरे द्यायला लागायचं. तर आजपासून आहे ना माझं पण ऑफिस सुरू झालं आहे. सोमवार ते शुक्रवार दररोज ऑफिसमध्ये मी आहे ना अकरा वाजता जाते ऑफिसला. अकरापर्यंत ना माझ्या घरातले सर्व काही सकाळचे कामं आवरून जातात, एकही काम राहत नाही. तर इथं माझी मस्तपैकी देवपूजा वगैरे झाली, उंबरठ्याची पूजा झाली, बाहेर रांगोळी काढून झाली, तुळशीची पूजा झाली, तर भाजी पण शिजली. तर सगळं काही आवरूपर्यंत किचन वगैरे आवरून झाला, डायनिंग आवरून झाला. आणि घरामध्ये ना असं धूप अगरबत्ती वगैरे चालू असले ना का मला खूप आवडतं. मला तर दिवसभर असं आहे ना घरात धूप अगरबत्ती असली ना तरी पण छान वाटतं. तर बघा माझा किचन वगैरे एकदम छानपैकी आवरून झाला आहे. आता कोबीची भाजी पण इथं तयार झाली आहे. साडेदहा वाजेपर्यंत माझे सर्व काही सकाळचे घरातले कामं आवरले. बघा किचन वगैरे सगळंच आवरून झालंय. तर आता आहे ना मला पण ऑफिसला जायचंय आणि आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.